नमस्कार, Suman's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वालाचं बिरडं कसं बनवायचं ते बघणार आहे. आज आपण कुकरमध्ये बनवणार आहे आणि एक शिटीमध्ये अतिशय सुंदर अशी ही भाजी तयार होते. कोकणामध्ये भरपूर प्रमाणामध्ये केली जाते आणि कोकणची ही प्रसिद्ध भाजी आहे. ह्या भाजीमध्ये ओलं नारळ वापरलं जातं, त्यामुळे भाजी ही खूप चविष्ट होते. तर कडवेवाल म्हटलं की त्याचा करडा कलर असतो आणि तो कलर म्हटलं की कडवेवाल बरेच जणांना माहीत नसतात, काहींना येत नसतं. कडवेवाल म्हटलं की सगळ्या कडधान्यांचा राजा म्हणजे कडधान्यातला हा कडवेवाल. तर कडवेवाल इथे मी सकाळी भिजत घातलेले आणि त्यानंतर संध्याकाळी उपसून निथळून घेतले आणि दोन दिवस मी कपड्यामध्ये बांधून ठेवले, कारण हे कडक असतात, याची साल कडक असते, त्यामुळे याला जास्त वेळ मोड येण्यासाठी लागतो. तर तुम्ही इथे बघू शकता मी सोलून घेतले आणि पाण्यामध्ये ठेवले, त्यामुळे काय होतं, काळे पडत नाही, छान असे मोड आलेले आहे. तर आता यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. आता हे वाटण आपण भाजून घेणार आहे. तर वाटणासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे बघू शकता वाटणासाठी छोटा टोमॅटो होतो त्यातलं अर्ध घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर, सात आठ लसूण पाकळ्या, एक मोठा कांदा कट केलेला आणि ओला नारळ त्यातली अर्ध्या वाटीतली अर्धी वाटी मी घेतलेला आहे. हे आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघा इथे गॅसवर लोखंडी तवा ठेवलेला आहे. पूर्वी काय करायचे, कांदा घेतला की त्यावर बुक्कीनी मारायचे आणि तो कांदा चुलीमध्ये भाजून घ्यायचे. आता चुलीची आपल्याला सोय राहिलेली नाही, त्यासाठी इथे बघा लोखंडी तवा घेतलेला आहे. आता त्या तव्यावर आपल्याला आधी कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर इथे कांदा आपला छान असा परतून झालेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे खोबरं आणि लसूण, हे सुद्धा आपल्याला हलकसं गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. तर कांदा खोबरं आपलं छान असं परतून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. फक्त आपल्याला कोथिंबीर गरम करून घ्यायची आहे. गॅस जर चालू असताना जर आपण परतली तर आपली भाजी ही काळी होते, कोथिंबीरीला काळा कलर येतो. आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊ.
तर तुम्ही इथे बघू शकता आपलं जे वाटण आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये मी हे वाटण घालणार आहे. आता हे वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, कारण कांदा ओला आहे, टोमॅटो ओला आहे, त्यामुळे त्या ओलेपणातच हे वाटलं जातं. तर बघा गॅसवर कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहे. तर बघा इथे मी भाजीचा जो चमचा आहे तेवढं भरून मी तेल घालणार आहे. आता तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. तेल आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम झाले त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तीन ते चार लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घालायच्या आहे. त्यानंतर काही कढीपत्त्याचे पाने घालायचे आहे. लसूण छान असा सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला अर्धा छोटा चमचा हिंग. वालामुळे कधी कधी काहींना पोटाचा त्रास होतो, तो पोटाचा त्रास होऊ नये म्हणून आपण यामध्ये हिंग घातलेला आहे. आता हिंगसुद्धा छान असा फुललेला आहे. यामध्ये घालायचा आहे आपल्याला अर्धा छोटा चमचा हळद. हळद तेलामुळे घातल्यामुळे काय होतं, भाजीला रंग खूप सुरेख येतो. यामध्ये आपल्याला एक छोटा कांदा एकदम बारीक कट केलेला घालून घ्यायचा आहे आणि हलकासा सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कांदा छान परतून झालेला आहे, खूपही काळा करायचा नाही, त्यामुळे काय होतं भाजी आपली कडवट लागते. आता यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. एकदम बारीक असं हे वाटण आपण तयार केलेलं आहे. आता हे वाटण आपण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण कोरडे मसाले घालणार आहे. इथे बघा एक चमचा कांदा लसूण मसाला, जो आपल्या मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा असतो त्या चमच्याने मी मापे घेतलेली आहे. एक चमचा लाल तिखट, एक चमचा कश्मीरी लाल तिखट, एक चमचा धना पावडर. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मसाले जे घातलेले आहे ते परतून झालेले आहे आणि कडेने तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला हे वालाचे दाणे आणि दोन ते तीन मिनिटे आपल्याला हे परतून घ्यायचे आहे, कारण याचा उग्र वास असतो तो वास निघून जाईल.
तर दोन ते तीन मिनिटे आपण हे वाल परतून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती घट्ट पातळ किती माणसांसाठी करायचं, तुम्ही वाल किती घेतलेले आहे त्यानुसार तुम्ही मसाले टाकायचे आहे आणि पाणीही टाकायचं आहे. आपल्याला लपथपीत अशी भाजी करायची आहे. आता यामध्ये पाणी घातल्यानंतर मी इथे एक वाटी हे नारळाचं दूध घेतलेलं आहे, हे सुद्धा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. बघा मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. त्यानंतर इथे चिंचेचे दोन बुटके घेतलेले आहे, हे आपण घालणार आहे. अगदी थोडासा आपल्याला गूळ घालायचा आहे. तुम्ही कधी कोकणात जर गेले किंवा मुंबईला जरी गेले तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही खाऊन बघा, खूप छान अशी ही भाजी तयार होते. तर बघा सर्व आता हे आपण मिक्स करून घेऊ. आता तुमचा कुकर किती जाड आहे पातळ आहे त्यानुसार तुम्ही शिट्टी घ्यायची आहे. आता इथे मी कुकरचं झाकण लावून घेणार आहे आणि एक शिट्टी घेणार आहे. एक शिट्टीमध्ये खूप छान असे हे वाल शिजल्या जातात. तर बघा एक शिट्टी घेऊन कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे, पूर्णपणे वाफ निघून गेलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर असा वास येतोय, कारण आपण ओलं खोबरं घातलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी लपथपीत आपली भाजी इथे तयार झालेली आहे आणि छान अशी शिजलेली आहे. एका शिट्टीमध्ये छान अशी शिजल्या जाते. तर यावर आपल्याला अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर कोकणची ही प्रसिद्ध बिरड्याची वालाचं बिरडं आहे. वालाची बिरड्याची भाजी ही एकदा तुम्ही नक्की करून बघा, खूप सुंदर लागते. चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता, भाताबरोबर, फुलक्याबरोबर याचा आनंद घेऊ शकता. तर अशी ही भाजी एकदा तुम्ही नक्की बनवून बघा, कारण आता पावसाळा आहे, बऱ्याच वेळा मोडाचे कडधान्य आपल्याला मिळतातच किंवा आपण घरीसुद्धा बनवतो, घरी मोड आणतो. तर अशी ही एकदा भाजी नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.